So hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा सकाळी सकाळी स्वागत आहे. सकाळी म्हणजे वाजलेत आता पावणे अकरा आणि काही नाही, आता मी चार दिवसांच्या लिव्हवरती आहे. सो खूप मोठी गुड न्यूज आहे माझ्यासाठी, कारण की मला थोडासा रिलॅक्स करायचं होतं. रिलॅक्स म्हणजे घरी तर रिलॅक्स नाही करता येणार आहे, कामं तर आहेतच, पण तरी त्यातल्या त्यात जॉबवरती म्हणजे कसं खूप जास्त टेन्शन आणि किचकिच असते. तर घरी एवढं काही नसतं, नॉर्मल असतं, आपल्या मनावरती असतं. सो त्याच्यामुळे मी चार दिवस मस्त अशा लिव टाकलेत. तर आता बघू आपण काय काय करणार आहे. तर आजच्या दिवसामध्ये एक काम हाती घेतलं आहे, ते कंप्लीट करायचं आहे. त्याच्या आधी नाश्ता करते आणि नंतर ना तुम्हाला दाखवते आजच्या दिवसामध्ये मी काय काय करणार आहे ते. सो चॅनलवरती कनेक्ट राहा, स्टे ट्यून. सो घरी होते म्हणून मग कांदे पोहे खाण्याची फरमाईश केली मम्मीकडे. मम्मी खूप जास्त छान म्हणजे कमी ऑइलमध्ये आणि सॉफ्ट असे कांदे पोहे बनवते. तर आपल्या मिडल क्लास फॅमिलीमध्ये प्रत्येकाच्याच घरी बनतात पोहे, तसेच मी मलाही खाण्याची इच्छा झालेली. चालू कुठं चालला?
पाणी नाही भरलं.
असं का? आणि पाणी देऊ बाप्पाला.
धर पाणी. चल घे.
चमचा. ब्रदर, माझा जो छोटा भाऊ आहे त्याचं कपाट लावते मी. फायनली त्याचं कपाटाचं काम झालंय डन, रूमचं त्याच्या. सो आता ही कपडे त्याच्या कपाटात लावून घेऊ आपण. तो जॉबला गेलाय, तो येण्याची वाट नको पाहायला, कारण की आपल्याला पसारा खाली करायचा आहे भरपूर. सो तर बघू कसं लावते मी, तुम्हाला दाखवते. सो कनेक्ट राहा. सो पसारा आवरत होते तेवढ्यात जो सोफा बनवला आहे आपण घरामध्ये त्याच्यासाठी जे कुशन करायचे होते आणि गादी कोणती चॉईस करायची होती त्यासाठी ते फर्निचरवाले आलेले घरी कॅटलॉग घेऊन. तर तेवढ्यात मी पिझ्झाची एक ऑर्डर टाकलेली, ती पण माझी आली सगळी घाई. तर त्यांना तसेच वरती बसून ठेवून घाईघाईत खाली गेले, ऑर्डर कलेक्ट केली, बाहेर ठेवली आणि परत चॉईसच्या कामाला लागले. तर कुशनसाठी भरपूर साऱ्या व्हरायटी होत्या, तीन चार अल्बम आणलेले त्यांनी, त्यातले मी काही सिलेक्ट करत होते. तर म्हणजे मी तर आहे ना खरं सांगते, मागच्या वेळी पण जेव्हा हे बघायचं होतं फर्निचरसाठी कलर चॉईस करायचा होता त्यावेळी पण तुम्हाला सांगितलं, माझं सगळं सॉर्टेड होतं आधीच, काय करायचं कसं करायचं आधीपासून डोक्यात आहे. त्यामुळे चॉईसला किती जरी कॅटलॉग आले तरी मी दुसरे बघत पण नव्हते. माझं जे आहे मी तो कलर फायनल करत होते आणि तो फॅब्रिक किंवा तो जो सलमायका वगैरे होता ती चॉईस करत होते. तर ह्या हा सगळा कॅटलॉग मी तुमच्यासाठी टेक घेतला आहे. आणि काय वाटतं तुम्हाला ह्यातला मी कोणता सलमायका सॉरी कोणता फॅब्रिक चूज केला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि कळेलच तुम्हाला कमिंग ब्लॉगमध्ये की मी कोणता लावला आहे, पण तोपर्यंत मला आन्सर नक्की द्या.
एवढे सगळे कॅटलॉग होते, पण उगीच आणायला लावले त्यांना असं मला वाटते. गादीचा झाला फायदा, त्यांनी तीन टाईप्सच्या गादी आणलेल्या, त्यातली मी प्रीमियम क्वालिटीची जी आहे मध्ये दिसत असेल तुम्हाला ती वाली चॉईस केलेली. तर मला त्याच्यामध्ये कुठली कॉम्प्रोमाइज नको होती, चांगल्या क्वालिटीचाच हवा होता. सो आणि नंतर ना सगळं ते वाइंडअप करून पिझ्झा खायला बसलो, तोपर्यंत पिझ्झा थंड झाला होता बरे.
सो गाईज, आम्ही ना भूक लागली, काम करत होतो, स्वयंपाक बनवलं नाही म्हणून डॉमिनोज पिझ्झा ऑर्डर केलेला आणि आलाय तो. पण सीन असा आहे की अजून पूजा झालेली नाही आहे ना घराची आणि नॉनव्हेज खाऊन नाही शकत घरामध्ये, म्हणून हे बघा आम्ही इथे घेतले आणि आता जिन्यात बसून खातोय. हे आमचं स्पॉट आहे, जेव्हापासून इथे राहायला आलोय ना आम्हाला नॉनव्हेज खूप आवडतं, पण इथे खाऊ नाही शकत, त्याच्यामुळे आम्ही आणतो आणि इथं बसून खातो किंवा टेरेसला. टेरेसला तर ऊन आहे त्याच्यामुळे इथे बसतो आणि खातो. सो बघा आमची मजा.
गाईज,
आमचा इथे पिझ्झा, इथं आमची गणशू आणि आम्ही असं जिन्यात बसलोय आणि खातोय. सो आता आम्ही याचा आस्वाद घेतो, भेटूया नंतर.
फ्राय, बटाट्याचं फ्राय आणि डाळ भात.
डाळ भात, इकडे आहे तांदळाची भाकरी, मला खायचं होतं सांबर, इकडे आहे पापड आणि गणशूला खायचं होतं वरण, म्हणून गणशूची फरमाईश. ओके,
सो रात्रीचं जेवण आटोपल्यानंतर मग पडदे लावण्यासाठी घेतलेले. बरेच दिवस फर्निचरची धूळ वगैरे घरामध्ये होती, त्यामुळे अवॉइड केलेले, कारण की व्हाईट कलर आणि न्यू पडदे जीवावर येत होतं लावायचं. फायनली काल फर्निचरचं सगळं काम डन झालं, मग त्यामुळे आज क्लिनिंग करून पडदे लावण्यासाठी घेतलेले. तर ते होम टूरच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेल कसे आहेत पडदे वगैरे, वस्तू काय ते आत्ता लगेच नाही दाखवणार.
आज आहे दुसरा दिवस, तर इथे बघू शकता तुम्ही काल जे आवरलं मी तर ते हे सगळं आहे असं तुम्हाला दाखवते काय काय ऑर्गनाईज केलं मी काल ते हे केलं. नंतर ना मम्मीच्या काही साड्या एक्स्ट्रा होत्या त्या पण इकडे लावल्या. मागच्या ब्लॉगमध्ये पाहिल्या असेल तुम्ही किती साड्या होत्या मम्मीच्या त्या, तर त्या कपाटामध्ये त्याची तो पण ब्लॉग नक्की बघा. आणि उरलेल्या काही इकडे लावल्यात आणि इकडे असे बुक्स वगैरे लावलेत, अशा पद्धतीने अरेंज केलंय. आणि आता झाली आहे मम्मीची, तुम्ही बघू शकता.
आता
आणि आता मी मस्त लापशी बनवणार आहे ब्रेकफास्टसाठी. दुसरा दिवस आहे हा, काल मी जेवढं शूट केलं तेवढंच नंतर झोपले. तर काय नाही, नाश्त्यामध्ये काय बनवणार आहे ते दाखवते आणि नंतर ना मी व्लॉग एंड करेल इकडे. सो कनेक्ट राहा. घेतली आहे तर क्विक रेसिपी सांगते तुम्हाला. मी नॉर्मल बनवणार आहे, अशी फॅन्सीवाली नाही बनवणार, मला भूक लागली खूप जास्त म्हणून. आणि इथे तूप आहे, हे आपलं प्रत्येकाच्याच घरात असतं गोवर्धनचं. तर हे कारण की आता ओरिजिनल म्हणजे घरचं तूप तर नाहीच मिळते सध्या. इकडे कढई ठेवली आहे तापायला आणि आता मी हे तूप कढईमध्ये टाकणार आणि थोडी लापशी टाकणार आणि भाजून घेणार आहे. आणि पुढचं मग तुम्ही बघाच कशा पद्धतीने करते मी ते.
हे अशा पद्धतीने तूप थोडंच टाकणार आहे मी, कारण की परत ज्यावेळी लापशी शिजून होईल ती परतताना परत तूप लागणार आहे, म्हणून इथे दोन चमचे टाकले. आणि आता ह्याच्यामध्ये लापशी मी लापशी भाजून घेणार आहे. थोडीच घेतली आहे कारण की खायला फक्त मी गणशूच आहे, मम्मी तर खाल्लं तर खायला नाही तर ती नाही एवढं खात. हिला छान अशी भाजून घ्यायची आहे. थोडंसं तूप टाकले, हे बघा, परत दोन चमचे तूप टाकले आणि ह्याच्यामध्ये शिजवली आहे मी कढईमध्ये लापशी. थोडीशी लागली आहे खाली, पाणी टाकलेलं भरपूर, मला वाटलं की नाही होणार लगेच, पण जाऊ दे, ठीक आहे, घाई झाली आहे तर. आणि आता त्याच्यामध्ये गूळ ॲड करणार आणि खाण्यासाठी रेडी आपली लापशी. जर तुम्हाला प्रोफेशनल रेसिपी ह्याची प्रॉपर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मला चांगल्या पद्धतीने पण बनवता येईल ते, मी त्याची रेसिपी शेअर करेल. हा शॉर्टकट आहे, घाईत बनवायची असेल तर.
लापशी शिजून झाल्यानंतर त्यामध्ये ब्राऊन कलरचा गूळ ॲड केला मी आणि छान पद्धतीने तो मेल्ट होतो गॅस चालू असल्यामुळे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला लापशीमध्ये. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे थोडंसं आणि परत एकदा छान मिक्स करायचं आहे आणि खाण्यासाठी रेडी आहे आपली लापशी.
आपली लापशी तयार आहे. बाहेर एवढं छान वातावरण आणि इथे अशी लापशी, तर नक्की ट्राय करून पहा आणि होप सो की तुम्हाला पण आवडेल. मी नॉर्मल स्टाईलमध्ये बनवली आहे, जास्त काही नाही. आणि माझं एक न्यू पेज ओपन केलं आहे मी इन्स्टाला, म्हणजे फूडसाठीच आहे फक्त, तिथे फूडचे फोटो आणि व्हिडिओ येतील, तर त्या आय डीला पण मेन्शन करा, Komal Yewale, म्हणजे फूडी Komal दहा दहा असा I D येते आणि नाव Komal Yewale आहे त्या आय डीचं, तर नक्की तिकडे फॉलो करा. आणि अशाच स्वीट नोटवरती मी ते थांबते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care and keep smile.